कडब्याच्या गंजीवरती मोठ्या साईजचा कोबरा होता. बघू शकता, मी साप पकडण्यासाठी आलेलो आहे वाघाची वाडी येथे आणि एकदम वरती मोठ्या साईजचा कोबरा होता, त्याला पकडला. शेतकऱ्यांचं जीवन खरंच खूप अवघड आहे. आज कडबा भरत होते, त्याच्यावरती ती पेंढे टाकताना त्यांना ते आढळून आला आणि त्यांना लगेच मला संपर्क केला. मी आलो. कोबऱ्यानं मोठे उंदीर खाल्लेले होते, त्याचा आता ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यानं 3 ते 4 अंदाजे उंदीर खाल्लेले होते, त्यांना सगळे बाहेर काढले. होता. बघू शकता शेतकऱ्यांचं जीवन किती अवघड आहे. कडबा भरायला चालू होता त्यावेळेस त्यांना आढळून आलं. ऋतू वाघ सांगाल त्यांना, ऋतू मुंडे सांगाल तुम्हाला.
माझा मित्र अमित ओहाळ त्यांना मी लगेच कॉल केला आणि वरच्या <clears throat> गंजीमध्ये होता वरच्या कडाला एकदम, की त्यांनी आता धरून चालवलं आहे. करल्याबद्दल thank you.
धन्यवाद कॉल केल्याबद्दल. निसर्ग.